नमस्कार, महासागरच्या खरीखरीमध्ये मी सुजाता आपले स्वागत करते. जसा एखाद्या माणसाचा पायगुण चांगला किंवा वाईट असतो, त्याच प्रकारे यंदाच्या पावसाने करून ठेवलेला आहे. पाऊस कधी येतो कधी येतो अशी आशा करणाऱ्या शेतकऱ्यांच्याही डोळ्यात अनियमित पावसाने पाणी आणले आहे. येरे येरे पावसा तुला देतो पैसा, पाऊस आला मोठा पैसा झाला खोटा, पावसाला बोलवण्यासाठी म्हटल्या जाणाऱ्या या बालगीताप्रमाणे पावसानेही सध्या आपल्या मनाप्रमाणे वागणे सुरू केले आहे. समुद्राच्या लहरी छान दिसतात, पण यंदाच्या पावसाचा लहरीपणा आता केवळ शेतकऱ्यांच्याच नाही तर इतरही अनेकांच्या जीवावर उठलेला आहे. एखादा माणूस झोपेतून अचानक उठल्यावर दचकून ओरडतो तसाच यंदा पाऊस करतो आहे. म्हणजे पाऊस झोपला रे झोपला रे असे आपल्याला वाटते आणि आपण रात्री झोपल्यावर पाऊस असा काही झोडपतो की जणू काही एखाद्या अपराध्याला पोलीस झोडपतात. यंदा पाऊस शंभर टक्केच्या वर पडणार अशी भाकीते आपल्या देशातील हवामान तज्ज्ञांनी व्यक्त केली होती. जुना अनुभव असा आहे की जेव्हा हवामान तज्ज्ञ पाऊस पडेल असे सांगायचे त्या दिवशी चक्क कडाक्याचे ऊन पडायचे. पण आजकाल आपले हवामान तज्ज्ञही बरेच तज्ज्ञ झालेले आहेत असे दिसते. हा पाऊसही असा बेलंदर आहे की जिथे पाहिजे तिथे पडत नाही आणि नको असेल तिथे थांबत नाही. त्या राजस्थानात बारा बारा वर्ष पावसाचा थेंबही पडत नव्हता, अशा राजस्थानात आता पावसाचे धबधबे वाहत आहेत. पन्नास ते शंभर वर्षापूर्वींचे पावसाळे केवळ पावसाळ्यातच आपला प्रभाव दाखवित असत. त्यावेळी इंग्लंडचे वर्णन वाचत असताना असे वाचनात आले होते की तिथे बाराही महिने पाऊस पडत असतो. तेव्हा बहुतेक इंग्रजांनी भारत सोडताना आमच्या इंग्लंडप्रमाणे वाटेल तेव्हा पाऊस इथेही बरसेल असा काही मंत्र जाताना फुंकला होता की काय अशी शंका येते. हा पावसाळा गेल्या काही महिन्यांपासून चिकनगुनियासारखे रोग घेऊन घराघरात आपला प्रताप दाखवित आहे. सकाळी थंडगार वारे, थोड्या वेळानंतर घामाच्या धारांचा उकाडा, दुपारी प्रखर ऊन आणि सायंकाळी घामाच्या धारांऐवजी पावसाच्या धारा असा मजेशीर खेळ सारा यंदाही सुरू आहे. पावसाच्या लहरीपणाला कितीही नावे ठेवली तरी पावसाची अनियमितता आणि रौद्र रूप ही आपलीच करणी आहे हे मान्यच आपण करायला पाहिजे. पन्नास ते साठ वर्षांपूर्वी प्रत्येक खेड्यापाड्यात बारमाही वाहणाऱ्या नद्या आता पावसाळी नद्या झाल्या आहेत. ज्या नद्यांचा प्रवाह कधी बंद पडला नाही अशा मोठ्या नद्यांचे पाणी हल्ली फूट दोन फूट भरच दिसते. देशातील वने इतकी कमी झाली आहेत की आता वने पाहण्यासाठी डोळे तरसतात. आपल्या देशातील वनांची कटाई इतक्या निष्ठुरतेने केली जात होती आणि अजूनही केली जात आहे, त्याचेच परिणाम आता या अनियमित पावसाच्या वर्षावात दिसत आहेत.
मोठमोठ्या उद्योगांच्या धुराने आसमंत व्यापून जातो, वातावरणात विषारीपणा पसरतो आणि आम्ही वर म्हटल्याप्रमाणे डेंग्यू व चिकनगुनियाचा भार जनतेच्या अंगावर आल्याने सारी जनता अंगाअंगावर वेदना सोसत बसते. निसर्गासोबत लढाई करताना आपण जेवढे संवेदनाहीन होतो तोच प्रकार आता वातावरणातही सुरू आहे. पन्नास पन्नास, शंभर शंभर ते दोनशे दोनशे वर्षांची झाडे शहराचे विस्तारीकरण आणि रस्त्यांचे महामार्गीकरण करताना छाटून टाकली जातात. शंभर मोठी झाडे तोडून पाचशे रोपटी लावण्यात येतात. ज्याप्रमाणे वीस वर्षाच्या एका मुलीची बरोबरी सहा महिन्यांच्या चाळीस मुली करू शकत नाहीत, त्याचप्रमाणे विकासाच्या नावाने वृक्षांच्या विकट कटाकटीतून जो वृक्ष संहार होतो आहे त्याची भरपाई दरवर्षी चार ते सहा ठिकाणी रोपटी लावून कशी होणार? आपल्या प्रचंड अशा हावरटपणापायी केलेल्या झाडांच्या कत्तलीमुळे बोडके झालेले डोंगर आता आपल्याला वाकुल्या दाखवित आहेत. या परिस्थितीचा परिणाम म्हणजे पावसाची अनियमितता आणि अकाली बरसणारा पाऊस हेच आहे असे आम्हाला वाटते. या सर्व प्रदूषणाला नियंत्रणात आणण्यासाठी काही वेडेवीर आपापल्या शक्तीनिशी प्रयत्न करतात. उत्तराखंड सारख्या राज्यात वृक्षप्रेमी बहुगुणा यांनी वृक्षांच्या रक्षणासाठी चिपको आंदोलन सुरू केले होते, पण त्या ठिकाणी जे धरण व्हायचे ते झालेच. नर्मदा नदीतील महाधरणांपायी कितीतरी खेडी उद्ध्वस्त झाली आहेत. तेव्हा आता हा विकासाचा जीवघेणा वेग कोण थांबवू शकेल हा मोठा प्रश्न आहे. चिंता व्यक्त करणे आपल्या हाती आहे, ती व्यक्त करूया आणि शुद्ध पर्यावरणाची चिता जळत असलेली उघड्या डोळ्यांनी पाहूया. आपल्या परतीच्या पावसाचा पायगुण असाच आहे आणि तो तसाच राहील हे सांगण्यासाठी कोणाची गरज नाही. अशाच घडामोडींसाठी बघत रहा महासागर. अजूनही तुम्ही आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा, लाईक करा आणि बघत रहा महासागर. नमस्कार.